प्रणाम. प्रकाश आंबेडकर महाआघाडीशी काय म्हणतात त्याला, कसला खेळ म्हणूया आपण, उंदीर मांजराचा खेळ म्हणूया. प्रकाश आंबेडकर चार सहा टक्के मतवाले आहेत, हे बाकीचे जे आहेत त्यांची सगळ्यांची मतांची एकूण टक्केवारी खूप आहे, त्यामुळे त्यांना मांजर म्हणता येत नाही, पण त्यांनी उंदीर करून टाकलाय महाआघाडीच्या पक्षांचा, हे खरं आहे. त्यांना जायचंच नाहीये मुळामध्ये आणि ते जाणारच नाहीये त्यांच्याबरोबर. तरी देखील ते आधी जाहीरनाम्याचं म्हणतात, मग सीट वाटपाचं बघू, मग तुमच्या सीट्स ठरवा म्हणतात, रोज नवा बहाणा काढतात. आणि तरी देखील अक्षरशः काय म्हणतात ना, एखाद्या बाईच्या नादाने खुळावलेला माणूस जसं तिच्या तालावर नाचतो आणि तिच्यापुढे शरणागत होऊन अक्षरशः लाळघोटेपणा करतो, तसा लाळघोटेपणा आमचा संजय सुद्धा प्रकाश आंबेडकरांबाबत करताना दिसतो. इतका लाळघोटा संजय मी कधी पाहिला नव्हता जेवढा प्रकाश आंबेडकरांना. नाही झालं तर निदान आमच्या सभेला आले. अरे सभेला येऊन काय केलं त्यांनी? सभेला येऊन त्यांनी स्वतःचा फक्त तुमचं व्यासपीठ वाचून स्वतःचा महिमा वाढवला, त्यांनी तुम्हाला काहीच दिलं नाही तिथे, त्यांनी त्यांचे हट्ट कायम ठेवले. एक तसाच काहीसा प्रकार हा महायुतीच्या संदर्भामध्ये राज ठाकरे करतायत असं दिसतं. राज ठाकरे काही भूमिकाच घेत नाहीये आणि त्यांची भूमिका न घेणं याच्यामुळे भारतीय जनता पक्ष, शिंदे गट, अजितदादा गट यांची कोंडी होती अशा करता की मनसेबाबत भूमिका काय घ्यायची. त्यांना काय दोन जागा ऑफर करून झाल्या, त्या त्यांनी रिजेक्ट पण केलेल्या आहेत आणि ते दोन जागांवर ऐकणार नाही. ते म्हणणार शिंदे आणि अजितदादा गटाला. आता अजितदादा गटाचे भुजबळ जेव्हा म्हणतात की शिंदे गटाला दिल्या तेवढ्या आम्हाला द्या, तेवढी क्षमता आहे का तुमची, हा विषय ते विचारत नाही, आम्हाला समसमान. प्रकाश आंबेडकर तसंच करतात ना. उद्या मनसे बरोबर जायचं असेल तर भाजपला ते मान्य करावं लागेल. जेवढ्या जागा त्यांनी शिंदे गटाला आणि याला दिल्या त्यापेक्षा एखाद दुसरी कमी, बाकी निदान पाच जागा तरी मनसेला द्याव्या लागतील आणि त्या पाच जिंकून येणाऱ्या द्याव्या लागतील. राज ठाकरे अशा जागा स्वीकारतील की जिथे केवळ शिवसेनेशी लढायचं आहे आणि मतं खायची आहेत, आणि त्याचा फायदा काय हो? भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला तर फायदा आहे. मनसेचा उमेदवार निवडून आल्यावर तो शरद ह्यांच्या तुमच्या राज ठाकरेंच्या मनाप्रमाणे वागणार आणि राज ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे हे खूप त्रास देत होते. खिशात राजीनामेपासून तर रोजचा अग्रलेख सुद्धा फडणवीसांच्या विरोधातच असायचा. म्हणजे पाच वर्ष सरकार भाजप आणि शिवसेना युतीचं होतं, पण युतीने म्हणजे यांनी शिवसेने कधी स्वस्थता लाभू दिली नाही, सतत त्यांच्यावर टीका करत राहिले. राज ठाकरे जर उद्या त्यांचे चार पाच निवडून आले इन केस इन केस आणि पाचच असले आणि त्यातला मला माहिती नाही कुणाला मंत्रिमंडळात ते जाऊ देतील की नाही, मला तर वाटत नाही ते जाऊ देतील मंत्रिमंडळात, त्यांचा स्वभाव लक्षात घेता. असं दुसऱ्या कोणाला तरी मंत्री म्हणून महत्त्व आलेलं त्यांना चालणार नाही. ते म्हणतील आम्ही बाहेरून पाठिंबा देतो, पण बाहेरून पाठिंबा देत असताना ते इतका छळ करतील, इतकी टीका करतील, इतकं म्हणजे विरोधी पक्ष जे असतील महाविकास आघाडीचे की ते करणार नाहीत, इतकं धारेवर धरतील आणि वारंवार म्हणतील की मग आम्ही पाठिंबा काढून घेऊ. हे भाजपला परवडणार नाही आहे. आणि त्यांनी पाठिंबा घेतल्यामुळे सरकार पडणार नाही हे त्यांनाही माहिती आहे. कारण विधानसभेला सुद्धा, म्हणजे लोकसभेची नंतरची गोष्ट आहे, विधानसभेला सुद्धा त्यांच्या एकशे पंच्याहत्तरच्या पुढे जागा असणार आहेत महायुतीच्या, त्यांना काही फरक पडणार नाही. एकशे पंचेचाळीसला म्हणजे तीस जास्त जागा असणार आहेत. लोकसभेला सुद्धा पाच त्यांना जागा दिल्या, त्यातल्या समजा एक निवडून आली, मॅक्झिमम एकच येऊ शकते, ती पण भारतीय जनता पक्षाने मनापासून सहकार्य केलं तर. जर एक्सपोजच करायचं असेल भारतीय जनता पक्षाला की दिली सीट तुम्हाला पण तुम्ही तेवढी एक सीट सुद्धा आणू शकला नाही, तर भाजपवाले काही करू शकतात, आपली एक सीट कमी झाली तरी हरकत नाही. आणि एक लक्षात घ्या की एवढं कासावीस व्हावं एवढी काही आज यांची स्थिती नाही आहे. आता झालाय काय माहिती आहे, मोदींनीच दरवेळेला ते चारशे पार चारशे पार चारशे पार चारशे पार इतकं केलंय ना की आता चारशेला चार जागा जरी कमी आले तरी विरोधक म्हणणारे बघा हे म्हणत होते चारशे पार चारशे पार, कुठे गेले चारशे पार, गेले का? म्हणजे सत्ता येईल, मोदी पंतप्रधान होतील, त्यांना तीनशे पंच्याहत्तर जागा मिळतील त्यांना आणि एनडीएला मिळून तीनशे पन्नास जागा, तीनशे सदोतीस म्हणतायत, काही चाळीस म्हणतायत, काही पन्नास म्हणतायत, तेवढ्या जागा भारतीय जनता पक्षाला एकट्याला मिळतील. पण तुम्ही सारखं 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 पाचशे चार चारशे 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 करून स्वतःची काय म्हणतात त्याला गोची करून टाकली. तुम्हाला चारशेपेक्षा एक कमी पडली तरी हे म्हणणार बघा चारशे म्हणाले ते कुठे आले चारशे. असं गुजरातमध्ये पण निवडणूक जिंकून असं झालंच होतं ना की तुम्ही तर म्हणाला होता इतके आणि तितके, बघा जेमतेम तुम्हाला बहुमत मिळालं, असं पण म्हणू शकत नाही. त्यामुळे आता हे चारशे प्रकरण अंगाशी येणार आहे भाजपच्या. याचं कारण आता माझी खात्री पटलेली आहे. मी पण आधी म्हणत होतो चारशे पार, पण आता मी जेवढे सोर्सेस टॅप करतोय आणि सगळ्या बाजूचे करतोय, चांगल्या मोठ्या विद्वान लोकांशी बोलतोय, हे बोलतोय, त्यांना कोट करता येत नाही मला कारण त्यांची परवानगी नाही म्हणून, पण त्यांच्या सगळ्यांचं एकमत आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष चारशे पार वगैरे तर अशक्य आहे.
तीनशे पन्नास ते तीनशे पंच्याहत्तर आलं तरी प्रचंड विजय मानायला लागेल आणि भारतीय एक जनता पक्षाला एकट्याला बहुमत मिळेल हेही नक्की. एनडीएला मिळून तर चांगलं बहुमत मिळेल, पण तरी ती फजितीचं हे होईल. पण मनसे पण आंबेडकरांचाच खेळ खेळत आहे, ते अजून डिक्लेअर करायला तयार नाही. बरं, ते विरोधात राहिले तर हरकत नाही, पण मग मोदी शहांवर त्यांनी टीका केली, फडणवीसांवर टीका केली, शिंद्यांवर टीका केली, अजितदादांवर टीका केली, तर इतर कुणाही पक्षात ती जहरी असणार हो. संजय काय टीका करतो, अशी टीका एकदा ते विरोधात उतरले की गेल्या वेळा एकोणीसला बघा ना, त्यांनी मोदी आणि शहांना फाडून खाल्लं होतं. काय कुठलं अपशब्द त्यांच्याबाबत वापरायचा बाकी ठेवला होता, कुठली उपमा त्यांना दिली नव्हती, कुठला नातेवाईक अवयव त्यांनी शिवीसाठी वापरला नव्हता. राज ठाकरेंचं वक्तृत्व हे इतकं हे आहे की संजय त्यांच्यापुढे फिका आहे. संजय नाही एवढ्या शिव्या देऊ शकत किंवा इतका तीव्र बोलू, आणि संजयला ते व्हॅल्यू पण, न्यूसन्स व्हॅल्यू जी आहे ती राज ठाकरेंची खूप आहे. म्हणजे राज ठाकरे विरोधामध्ये जातील त्यावेळेला भाजपवाल्यांना उकळ्या मनातल्या मनात कदाचित आशा फुटत राहतील की बरं आहे, या निमित्ताने उद्धव ठाकरेची मतं कापली जातील, मराठी हे घेतील, जी गुजराती छाप भाजपवर असल्यामुळे समजा काही ठिकाणी मिळणार नाहीत, भाजपवाला गुजरात्यांचा पक्ष झाला ना आता काही प्रमाणामध्ये. उद्धव ठाकरे तर सांगून टाकलं आम्हाला गुजराती मतं नकोच आहेत, आणि यांनी सांगून टाकलं की मुसलमान मतं आम्हाला नाही मिळाली तरी फरक पडत नाही. अजून शिंदे आणि अजितदादा असं काही म्हणत नाहीत, पण कुणी सांगावं उद्या जर राज ठाकरेंनी जोरदार मोहीम एकही उमेदवार उभा न करता केली आणि त्याच्यामध्ये हे समीकरण मोदी शहा गुजरात आणि गुजराती माणूस आणि मुंबईवरचं मुंबईवरचं त्याचं वर्चस्व, हाच मुद्दा जर केला मराठी माणसाच्या संदर्भामध्ये आणि यांचं हिंदुत्व जे आहे ते एक छोटं राम मंदिर बांधण्यापलीकडे काही नाही, अशा तऱ्हेचे आरोप सुरू केले तर भाजपची मतं पण ते कमी करू शकतात आणि करतील. त्यांना काय घेणं आहे, ते काय थोडेच तुमचे सहकारी आहेत. तुम्ही त्यांना या अपेक्षेने मदत केली किंवा करणार आहात करणार आहात ना की शिवसेनेची मतं ते खातील आणि म्हणून त्यांनी विरोधातच उभं राहावं अशी पण तुमची इच्छा आहे, आणि बरोबर आले तर त्यांची मतं तुम्हाला मिळणार नाहीत हे तुम्हाला माहिती आहे. हे भाजपचे नेतेच सांगतायत मला की मनसेची मतं आमच्याकडे वळणार नाही, ती शिवसेनेलाच जाणार आणि ती सुद्धा शिंदेच्या शिवसेनेला न जाता ठाकरेंच्या शिवसेनेला जाणार. कारण ठाकरे हे आडनाव हा कॉमन दुवा आहे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, आणि प्रत्येक शिवसैनिकाची ही इच्छा आहे की हे दोन ठाकरे एकत्र यावेत. एकत्र नाही आले तर निदान मतं तर देऊ त्यांना. त्यामुळे राज ठाकरेंची मतं उद्धवचीच मतं फोडतील अशी काय गॅरंटी आहे? राष्ट्रवादीची पण फोडू शकतात ते.
त्यांची पण फोडू शकतात, शिंदेची पण फोडू शकतात, भाजपची फोडू शकतात. म्हणजे तो डेंजरस गेम आहे, रिस्क आहे, भयंकर रिस्क आहे. म्हणूनच भाजपवाल्यांना कधी कधी असं वाटतं की यांनी विरोधात जर बोलायला नको असेल आणि मोदी शहांची आबरू काढायला नको असेल आणि फडणवीस शिंदे आणि यांची लखतरं लोंबवायला नको असतील, ते एखाद दोन जागा देऊया यांना, म्हणजे निदान आपल्या विरोधात बोलणार नाही. पण याची काही गॅरंटी नाही. राज ठाकरे तुमच्याकडून दोन सीट घेऊन सुद्धा विरोधात बोलू शकतात, बोलू शकतात. आंबेडकर बोलत नाहीत का? आंबेडकरांना तर चार का हो चार जागा ऑफर केल्या तरी ते ऐकत नाही आहेत, ते विरोधातच बोलतायत. त्यांना ही आघाडी व्हायलाच नको आहे. राज ठाकरेंना तरी व्हायला हवी आहे का? नाही तर कुठेतरी तर अनुकूलता. हे बघा, एकमेकांना भेटणं म्हणजे काही नाही, हे सगळ्या पक्षाचे लोक सगळ्या पक्षांना भेटतात, जेवतात, खातात, अगदी सगळं मद्यपानापासून सगळं काही चालतं एकमेकांमध्ये. परंतु राजकीय भूमिका जाहीरपणे घेतात त्यावेळेला त्यांचं स्वपक्षीय स्वकेंद्रित असं राजकारण असतं. त्यामुळे मला असं वाटतं की मनसे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला दगा देणार आणि आंबेडकर महाआघाडीला दगा देणार. या दोघांनी दिलेल्या दग्याचा परिणाम निवडणुकीवर काय होणार याच्यासाठी आपण पुन्हा केव्हातरी चर्चा करू. थोडं एकदा यांचे पवित्रे निश्चित होऊ दे, अजून तर भूमिका गुलदस्त्यातच आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.